केदार फॅमिलीने एका कार्यक्रमासाठी ते आमंत्रित केलंय म्हणून मी आलेली आहे त्याचबरोबर पक्ष संघटनेच्या काही गाठी भेटी ते करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पूर्ण ताकदीने त्या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत कालच आदरणीय पवार पण माननीय जयंत पाटलांनी स्टेटमेंट केलेलं आहे पक्षाने आदेश दिला तर महानगर पालिका के चुनाव हुए देखिए हमें हम एक, एक राजकीय पार्टी है हम कोई भी पॉलिटिकल पार्टी है, 365 days, 24 ये थ्री सिक्सटी फाइव डे ट्वेंटी फोर बाय सेवन ये इलेक्शन के लिए हमेशा तैयार भी रहती है और जब इलेक्शन नहीं होता तब हम लोगों की सेवा करने में व्यस्त रहते हैं तो जब भी इलेक्शन होता तो हर पार्टी पूरी ताकत से ही लड़ती है ताई माझे दोन महत्वाचे प्रश्न आहेत दोन्ही खूप महत्वाचे प्रश्न आहेत आता तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांची आता घोषणा केली तर असं म्हटलं जातं की आमच्याकडे एक वाडा आहे विरोधी पक्षांचे उमेदवार देखील त्या वाड्यावर ठरतात की कोणता नगरसेवक किंवा कोणता आमदार ह्याच्यासाठी उभा राहील आणि नंतर मग भाजप हा त्या नगरसेवक किंवा आमदाराच्या विरोधात कमकुवत उमेदवार देतात तर ही जी पडद्यामागची सेटिंग आहे याविषयी कार्यकर्त्यांमध्ये चर्चा असते आणि सगळ्यांना दुसरा माझा महत्वाचा प्रश्न आहे शक्ती महामार्गाचा जो शक्तीपीठ बनतोय समृद्धी महामार्गाच्या वेळेस सुद्धा माननीय शरद पवार यांनी तीव्र विरोध केला पण नंतर मग असं झालंय की मग भूमिपूजन झाल्यानंतर जोपर्यंत भूमिपूजन होत नाही विरोध करतात विरोधी पक्ष आणि नंतर आता शक्तीपीठ साठी पण तुम्ही सांगितलेले आहे की शहाऐंशी हजार ब्याऐंशी हजार तीनशे कोटीचा तुम्ही सांगितलंय की फायनान्स मिनिस्ट्रीची मोठ आणि त्याच्यासाठी शहाऐंशी हजार हेक्टर बागायती जमीन सुद्धा घेतली जात आहे तर माझा सरळ प्रश्न असा आहे की कोणताही प्रकल्प सुरू होतो तर त्याला विरोध होतो त्यानंतर असं काय होतं पडद्यामागे कि मग नंतर विरोधी पक्ष भूमिपूजन झाल्यानंतर गप्प बसतो असे अजून कुठला विरोध असा आहे एक समृद्धी मार्ग सोडून अजून किती असे प्रकल्प आहेत आता शक्तीपीठ काय सांगा नाही नाही तुम्ही म्हणला दरवेळेस असं होतं असे किती आहेत अजून असं कार्यकर्ता आरोप आहे कुठल्या कार्यकर्त्याचा सगळे नाही नाही लेट्स बी डेटा ड्रिवन माझा एवढाच प्रश्न आहे तुम्हाला तुम्ही म्हटला प्रत्येक कार्यकर्त्यांनी सांगितलंय की ते विरोध त्याच्यासाठी बोलूया तुम्ही म्हणला प्रत्येक तर दुसऱ्या कुठल्या प्रोजेक्टला मी विरोध केला बरोबर समृद्धीचा मग विरोध का मावळला समृद्धीचा विरोध जेव्हा समृद्धीला लँड एक्विजिशनला विरोध होता जेव्हा त्याचा फॉर्म्युला बदलला आणि पैसे जास्त दिले तेव्हा सगळे शेतकरी हो म्हणले त्याच्यामुळे विरोध करायचा फॉर्म्युला बदलला हा एक महत्वाचा मुद्दा आहे मला खूप विनम्रपणे ताई तुम्हाला सांगायचे डिस्कशन मी दोन तास तुमच्यावर चर्चा करायला तयार तुम्ही जेव्हा आमच्यावर आरोप करता तेव्हा प्रत्येक वेळीच विरोध होतो तुम्ही डेटा ढिरून चालू आम्ही कशा कशाला विरोध केला एकाला विरोध म्हणजे सगळा जनरेट होऊ शकत नाही ना आणि तुम्ही जे म्हणला ती नोट माझी नाहीये तुम्ही जर तुम्हाला कडे आली नसेल तर मी तुम्हाला फायनान्स मिनिस्ट्रीची नोट पाठवून देते हे सगळे जे ऑब्जेक्शन हे फायनान्स मिनिस्ट्रीचे ऑब्जेक्शन आहेत आणि त्याच्यात हे सरकार कोणाच हो आहे हे तुम्हाला माहिती आहे मला माहिती आहे सध्या पक्षाची भूमिका काय पक्षाची भूमिका जे ऑब्झर्वेशन आणि रेझर्वेशन्स फायनान्स मिनिस्ट्रीने ऑब्जेक्शन दाखवलेले आहेत ते अत्यंत सिरियस आहेत ते कुणालाही सिरियस वाटण्यासारखे आहेत त्यांना ते सरकारचे ऑब्जेक्शन सरकारच प्रोजेक्ट आहे आणि त्याच्यात सरकारनीच ऑब्जेक्शन दिलेले आहेत त्यांच्यामुळे ते चिंताजनक आहे सगळे प्रश्न उद्या मी शक्तीपीठ त्या खूप बोलतात तर त्यांचं सगळं समाधान उद्या मम्मी बोलतो विचारात शक्तीपीठ पूर्ण उमेदवाराविषयी तुमचे उमेदवार कोण ठरवणार तुमचं सगळं उद्या मग मी बोलते सामे आता माझी लिंक तोडू नका नाहीतर लेट्स यू फिनिश फोर टॉकिंग डू तुम्ही जर तयार असाल सगळं अँड करायला माझी विनंती आहे तो ब्रेक द लिंक बिकॉज आय विल स्टॉप प्रश्न नाही उत्तर देताना म्हणजेच तुम्ही प्रश्न विचारला उत्तर देता येत नाही तुम्हाला जर माझं स्पष्ट कारण हवं असेल तर तुम्हाला प्रश्नाचं उत्तर तर द्यायला पाहिजे यु डू बी सॉरी लेट्स बी फेअर आणि मी काही करत नाहीये तुम्हाला विचारलाय उत्तर हवं असेल तर तुम्हाला मला तेवढा वेळ द्यायला लागतो हो जो बोर्डात पण देतो मोबडी शक्तिपीठ हा प्रोजेक्ट महाराष्ट्र सरकारचा प्रोजेक्ट आहे त्याला जे ऑब्जेक्शन आलेले आहेत ते त्याच सरकारच्या फायनान्स डिपार्टमेंटची जी ऑफिशियल नोट आहे त्याची सगळी सविस्तर नोट कालच्या परवाच्या दिवशी जी कॅबिनेट मिटिंग झाली त्याच्यात सर्क्युलेट झालेले तेच वर्तमानपत्रात आले तेच कॅबिनेट नोट आणि वर्तमानपत्राचा सगळा डेटा हा सगळ्या मीडियाकडे आहे त्याचा चार मोठे सिरियस ऑब्जेक्शन आहेत एक कि एकीकडे होणारा प्रचंड विरोध लँड साठी ज्याच्यासाठी राजू आणि अनेक शेतकरी रस्त्यावर उतरत आहेत हे तुमचे सगळे चॅनल दाखवत आहेत हा पहिला मुद्दा दुसरा मुद्दा फायनान्स डिपार्टमेंटनीच ऑब्जेक्शन घेतलंय एकी एक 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 चा चा की एकीकडे जेव्हा तुम्ही लोन घेता ते सिक्स पॉईंट पर्सेंट मी का अडीच टक्क्याचं अंतर आहे हे का हे माझं ऑब्जेक्शन नाही आहे हे फायनान्स मिनिस्ट्रीच्या नोट ऑब्जेक्शन आहे त्याच्यानंतर फायनान्स मिनिस्ट्रीने असं सांगितलंय की एवढा एटी एटी टू थाउजंड एटी सिक्स थाउजंड क्रोअ जे प्रोजेक्ट आहे हे असंच आपण केलं तर आपल्या बजेटमध्ये बावीस टक्के पैसे हे फक्त रीपेमेंट मध्ये जातील हे पण फायनान्स मिनिस्ट्रीच्या ऑफिशियल गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्रच्या नोटमध्ये आहे आणि त्याच नोटमध्ये असे लिहिलंय माननीय आदरणीय अटल बिहारी वाजपेयी साहेबांनी एफ आर बी एम ऍक्ट आला विच इज अ फिसल मॅनेजमेंट ऍक्ट ऑफ गव्हर्नमेंट ऑफ इंडिया तो सुधारला आणखीन मनमोहन सिंग साहेबांच्या सरकारने सो इट इज अ फिस्कल मॅनेजमेंट कंपल्सरी गाईडलाईन्स ऑफ गव्हर्मेंट ऑफ इंडिया स्टार्टेड अंडर द लीडरशिप ऑफ अटल बिहारी वाजपेयी आहे की एफ आर बी एम ऍक्टच्या बाहेर जाऊ नफा फिस्कल मॅनेजमेंट तीन चार पर्सेंटच्या खाली ठेवा आता हे प्रोजेक्ट जर केलं तर नंबर प्रमाणे दाखवली जाते मॅनेजमेंट ते ते साडे चार टक्क्यावर जाईल सरकारच्या नियम बाहेर आहे अशी फायनान्स मिनिस्ट्रीची नोट सांगते तर फिजिकल मॅनेजमेंट प्रॉब्लेम रिपेमेंट ऑफ ट्वेंटी बावीस टक्के प्लस लोन घेतलेला विषय हा एक फक्त सरकारचा अंतर्गत प्रश्न झाला हा एक भाग आणि दुसऱ्या भागामध्ये शेतकऱ्यांमध्ये झालेला विरोध अशा दोन वेगळ्या घटना या विरोधात होत आहेत त्याच्यामुळे जरी मी सत्तेमध्ये असते तरी माझं हेच मत असतं त्यांना एका प्रोजेक्टसाठी एका राज्याच्या फिजिकल मॅनेजमेंटमध्ये आणि दिवाखोरीकडे जाईल का हे शब्द माझे नाहीत त्या रिपोर्टमध्ये आहे हे सगळं मी जे बोलते ते महाराष्ट्र सरकारच्या ऑफिशियल रिपोर्ट ऑफ फायनान्स जी कॅबिनेटमध्ये सर्क्युलेट झाली आहे त्याचा आहे त्याच्यामुळे हे माझं वैयक्तिक मत नाही हे महाराष्ट्र सरकारच्या मध्ये असलेला कॉन्फ्लिक्ट आहे दोन वेगळी मतं एका प्रोजेक्ट बद्दल विरोधकांची नाहीत फक्त हा डेटा आम्हाला कुठून आला तर हा महाराष्ट्र सरकारमधून आहे त्याच्यामुळे आणि समृद्धी महामार्गाचा प्रश्न वेगळा आहे आणि हा प्रश्न वेगळा आहे दोन वेगळे विषय आहेत आणि गडकरी साहेब नागपूरलाच राहतात त्यांचे सगळ्या प्रोजेक्ट आम्ही पूर्ण ताकदीने सपोर्ट करतो त्याच्यामुळे कुठल्या प्रोजेक्टला आम्ही सिलेक्टिव्हली किंवा सगळ्या प्रोजेक्टला आम्ही विरोध करतो हे धाता खोटा आमच्यावर आरोप आहे आरएसएस के नेता है उन्होंने निरपेक्ष शब्द जोड़े गए जिसकी समीक्षा करने की आज आवश्यकता है डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर के संविधान में ये शब्द नहीं था क्या राय है आपकी और एक, सश, एक सशक्त लोकतंत्र में हरे को बोलने का अधिकार है इस देश उनको लगता है उन्होंने कह दिया पक्षाच्या भूमिकेचा विषयच येत नाही संविधानामध्ये पक्षाची भूमिका देशाचं संविधान असतं त्याच्यात पक्षाची नाही संविधान एकच आहे आणि सुप्रीम आहे त्याच्यात पक्ष काय मग प्रत्येक पक्ष येऊन आपापल्या प्रधाने संविधान असं नाही चाललं तीनशे सत्तर का हटवला कारण का सगळ्यांना एक समान पाहिजे ना त्याच्यामुळे एकच संविधान या देशात चालतं जे आहे ते तसंच राहणार आणि मी ना अशा वेळेस मला अरुण जेटली साहेबांची खूप आठवण येते अरुण जी नहीं कि तुम्हें बंद करा, ने मना चाहिए लोगो आपको बोलना बंद करते मन नहीं है माननीय अरुण जेटली साहब ये बोला जुड़ा हुआ है तो क्या आपकी राय क्या है धर्म निरपेक्षता और समाजवादी मेरी राय का सवाल ही नहीं है वो है संविधान में वो संविधान ने सबको पूछ के चर्चा करके रखा गया है संविधान बदलने की जो बात ये सरकार कर रही है यही हम कह रहे थे आपको याद होगा आपकी बार चार सौ पार बदलेंगे संविधान ये बीजेपी के जो तो वरिष्ठ सांसद ये कह रहे थे लोकसभा में आपको याद होगा इस देश में हम किसी को संविधान बदलने नहीं देंगे ताई डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधान जेव्हा झालं तेव्हा हे दोन्ही शब्द नव्हते हे आणीबाणीच्या काळामध्ये इंदिरा गांधींनी मग लावलेले आहेत ते ते हेच प्रश्न करतात आहे किंवा आता त्यांचं असं म्हणणं आहे आता हे आम्ही शब्द हटवू तर तुमच्या पक्षाची भूमिका काय आहे तुम्ही समर्थन आमच्या पक्षाची भूमिका आहे जे संविधान जसं आहे तसं आहे आणि हे ते फोरम नाही तुम्हाला जेव्हा कॉन्स्टिट्यूशनल बदल करायचे असतात त्याची चर्चा पार्लमेंट मध्ये होते ह्याच्यासाठीच पार्लमेंट आहे त्याच्यामुळे इथे तिथे भाषण हे प्रश्न करत त्यांना जर मांडायचं असेल तर ते पार्लमेंट मध्ये चर्चा झाली पाहिजे उद्या कोणी काही बोले म्हणून आपण थोडी करत असायच्या देशासमोर खूप मोठी आव्हान आहेत बैठक घेतली लोकल बॉडीकर्त्यांचं काय मत आहे सोडवं लढायचं आहे की काय असा लोक आता आता कुठलेही निर्णय आम्ही निर्णय प्रक्रियेत नाही आहोत आता आज फक्त दाटी बेटी होत जसं इलेक्शनच्या इलेक्शन दिवाळीच्या आधी होत नाही असं दिसतंय दिवाळीच्या नंतरच इलेक्शन होणार त्याच्यामुळे जसं आता कसे सगळ्यांचे स्थानिक सगळ्यांची मतं घेतली जातील तेव्हा बघूया आपण काय लागली तुम्हाला एकंदरीत सरकारनं आहे एक, था था। तो तो एक तर लाडकी भाऊ योजनेमध्ये नंबर कमी होत आहेत ते मी नाही सरकारच कबूल करत म्हणजे आम्हाला काही आरोप होता नाहीये त्यांच्यावर आणि त्याच्यामुळे सातत्याने त्यांनी त्यांची पॉलिसी मध्ये बदल होत आहेत बदल होत आहेत माझी सहा महिन्यापूर्वीची भाषणं जर तुम्ही काढून बघितली तर त्याच्यात तुम्हाला दिसेलच कारण का मी सातत्याने सांगत होते की इट इज नॉट सस्टेनेबल त्याच आणि पैसे वाढवणार सर सरसकट कर्जमाफी करणार या सगळ्या घटना सातत्याने बोलत आलेल्या आहेत म्हणतात कर्ज माफी होणार नाही म्हणजे सरसकट कर्ज माफी होणार नाही मला नाही ना माहिती मी माननीय मुख्यमंत्र्यांवर विश्वास ठेवते की माननीय मुख्यमंत्री म्हणाले होते की आम्ही या राज्यात सरसकट कर्ज माफी करू त्याच्यामुळे माझा विश्वास या राज्याच्या मुख्यमंत्र्यावर आहे मुख्यमंत्र्यांनी सांगितले मुख्यमंत्री हे मोठं पद आहे पक्ष नसतो त्याला ते मोठं जबाबदारीचं पद आहे ताई गोवा नागपूर हे जे चार पॉईंट अपडेशन झालेले सरकारी निवडणूक ते कमी झाले मला असं वाटतं तो नॅशनल हायवेचा मग कुठला स्टेट ठरवलं पाहिजे ना काय त्यांचा इश्यू आहे कुठलाही प्रोजेक्ट करताना स्टेक होल्डर पाहिजे नाही कॉन्फिडन्स स्टेक होल्डरला कॉन्फिडन्स द्या आणि मार्ग काढा त्याच्यातून तुम्हाला एखादी गोष्ट करायची असेल तर कुठलाही सरकार आमचा असू दे किंवा त्यांचा असू दे त्या फरक पडतात आमचा विकासाला आम्ही कुठल्या तुम्ही आम्ही कधी विकासाला विरोध केलाय या सगळ्या ज्या मोठ्या पॉलिसी झाले आमच्याच काळात ना या देशाचा टर्निंग पॉइंट कुठला होता नरसिंहराव जी आणि मनमोहन सिंग साहेबांच्या सा सरकारमध्ये तेव्हा आमच्याच सरकार ते होत ना तेव्हा तर सगळे मोठे बदल झाले पण मग हे करायला सरकारने चर्चेला बसलं पाहिजे ना त्यांच्याशी आणि स्थानिक लोक तर जे स्थानिक लोकांचं जे म्हणणं असेल त्याला स्थानिक लोकांच्या आम्ही त्याच्यामुळे काल पवार साहेब पण म्हणाले ते घाबरले धमकी लागले पण आम्हाला वाचावं आमच्या धमकी प्रश्न आहे अनेक अनेक म्हणजे विदभाव पण दिसत आहेत कशामुळे तर दारू दारूमुळे महाराष्ट्रामध्ये सरसकट दारू विकली जात आहे आणि एकी आता एक ऑगस्ट पासून त्या दारूवरती वारे करत आहे म्हणजे पाटला महाराष्ट्रामध्ये दारूबंदी झाली पाहिजे पैसा त्याच्यावर वाढवला नको पाहिजे त्यात महिला किंवा पुरुषचा विषय येत नाही काही सामाजिक प्रश्न असे असतात ज्याचे पुरुष किंवा महिला आमची मतं एकच असतात का तुम्ही पुरुषांना याच्यापासून दूर ठेवता पुरुष पण समंजस आहेत जबाबदार आहेत आणि क्रांतिकारी राहिलेले आहेत महिलांच्या बाबतीत माझं म्हणणे अनेक पुरुष आहेत या रूम मध्ये अतिशय संवेदनशील त्याच्यामुळे मला वाटतं हा सामाजिक प्रश्न आहे आणि उभी बाटली आडवी बाटली याचं मतदान तर पहिल्याच आर पाठला सुरु केलं आबाच मंत्री असताना आबानी यांच्यात मोठी क्रांती महाराष्ट्रात करून दाखवलेली आहे तो अधिकार ऑलरेडी आहे तो जर सरसकट आपण सगळीकडे केला तर त्याच्यातूनच तो अधिकार ऑलरेडी आहेच ना तो आपण बदल करू शकतो बहिणींना साथ देणं म्हणजे बहिणींना हा प्रश्न मला देण्यासाठी काही बहिणींना साथ देण्यासाठी दारूच्या पाटलांवर पैसे वाढवणं उत्पादन शुद्ध वाढवणं म्हणजे काय वाटते तुम्हाला मला वाटायचा प्रश्न नाही हा प्रश्न या आज माननीय मुख्यमंत्री नागपूरमध्येच आहेत हा प्रश्न मला विचारायचा तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे कारण नाही नाही विरोधाचा विषयच नाही आहे विरोध पॉलिसी मेकर ते आहेत हा जर डेटा त्यांना दिसत असेल तर त्यांनी पॉलिसी मेकर म्हणून आणि या देशाचं राज्याचं मायबाप सरकार म्हणून त्यांनी निर्णय घेतला पाहिजे ना जो योग्य आहे आता सामाजिक परिवर्तनात काय केलं पाहिजे हुंडाबळीला काय केलं पाहिजे पुण्यामध्ये जी घटना घडली ही तुम्ही सगळ्यांनी पाहिजे ंदी झाली का पाहिजे तर झालीच पाहिजे अर्थातच झाली पाहिजे आणि त्याच्यासाठी तुम्ही सरकारमध्ये आहात मग सरकारची यंत्रणा कशासाठी आहे हो। बीच का रास्ता निकालना होगा कुछ तो आप क्या सोचते हो नहीं एक तो हमारे नेता है वो नेता जो लाइन लेगा वही बट जो आपको याद होगा आप एस एस सी में पढ़े की नहीं मुझे पता नहीं मैं एस एस सी में पढ़े दो लैंग्वेजेस थी चौथी तक और पांचवी के बाद हम मैं भी हिंदी सीखी हूँ जैसे आप मतलब पता नहीं कौन से बोर्ड में सीखे वैसा करिए तो लोड मत करिए न्यू एजुकेशन पॉलिसी आई किस लिए आपको याद होगा विनोद तावड़े जी जब मंत्री थे उन्होंने एक बहुत बड़ा प्रोग्राम चलाया था कि जो बोझ बच्चे लेके चलते हैं स्कूल में तो कम करेंगे याद है तो आपके चैनल्स पे दिखाया जाता था वजन कम कर रहे हैं इतना वजन किलो का बैग है बच्चा बेचारा तराजू वो सब विनोद तावड़े जी ने किया था उस टाइम की बैग कम कर तो अगर ऐसी ही पॉलिसी सरकार की है और न्यू एजुकेशन पॉलिसी में बदलाव करना चाहते हैं गुजरात में कहा हिंदी कंपल्सरी है तमिलनाडु में है न केरला में है ना आंध्रा में है ना तेलंगाना तो ना गुजरात में भी नहीं है तो सब जगह नहीं है तो महाराष्ट्र में क्यों कंपल्सरी हो रहा है अगर देश में नहीं हो रहा है तो किसी साजिश के तहत किया जा रहा है क्या महाराज तो नहीं पता मुझे मैं ऐसा सोच ही नहीं सकती मैं खुद साजिश नहीं करती तो मेरी मेरा दिमाग ही नहीं चलता है नहीं। और मैं बड़ी विनम्रता से कहती हूँ शिक्षा में ये साजिश साजिश नहीं है राजनीति चलती रहेगी शिक्षा आरोग्य समाज समाज के जो इश्यूज है इसमें राजनीति नहीं आनी चाहिए इतिहास में राजनीति नहीं आनी चाहिए जो तो सच है वही सच है वही इतिहास नहीं चलता कालच आता मी दत्ता सोबत टायअप केलं आता दे दे ते चालिनी काही मेघे वैद्यकीय असेल आता गरिबांना आता अदानी घेईल तर फुकट तर देणार नाही ना आता गरिबांना आरोग्याच्या सुविधा आपण निशुल्क वगैरे मिळतील का किंवा चॅरिटी हा प्रश्न मला नाही तुम्ही सरकारला विचारायला लागेल कारण का सरकारच्या चॅरिटी कमिशनरच्या थ्रू ते झालं असेल मी कसं उत्तर देणार त्यांना माहिती असेल माननीय मुख्यमंत्री आहेत आज त्यांना विचारा रोहिणी खडसे यांनी पत्रकार परिषदेमध्ये आय पक्षात तुम्ही नेतांना गाजराचा हार घातला की पक्षाची भूमिका आहे का तुम्ही सहमत आहात महिला अध्यक्ष आहेत का आमच्या पक्षाच्या बॅनर अहो पक्षाच्या वरच केला असणार ना अर्थातच मग मान्यत असेल ना सर आम्हाला आमच्या पक्षाची महाराष्ट्राची महिला अध्यक्षाचं निर्णय घेते पक्षाला मान्यता असणार ना तुम्ही सहमत आहात अहो आवड चाय काय आहे अहो आयला सोलात तुमचा करता कुठे काम करता तुम्ही बातम्या वेदर यू लाईक इट नॉट ऑर नॉट विचारतं का आपल्याला हे जे करतात मतात असं आम्ही पण मम करतो काही पक्ष असं नाष्ट आमचे अध्यक्ष राष्ट्रीय नेते आणि पक्षाच्या विस्तार हा केले जाणार का विविध राज्यामध्ये आणि दुसरं की महाराष्ट्रामध्ये काही मोठ्या मोठ्या नेत्यांची विविध पक्षातली काही इनकमिंग होणार का भविष्य बस इनकमिंग आम्ही जे तो त्याला तो काहीतरी असत काय ते आता इन्कम झालं बीजेपीत हा आम्हाला भीती वाटते आता कारण आज इन्कमिंगची इन्कमिंग चाललंय त्याच्यामुळे मला भीती वाटते या सगळ्या गोष्टीची पक्षप्रवेश होत राहतील काय सगळ्या गोष्टींची प्रवेश आहे पण आमच्याकडे क्वालिटी कंट्रोल चालतो कोणी या चला काय म्हणजे आता बोलू बोलू नये मी कारण का मला भारतीय जनता पक्ष जरी विरोधात असलो तरी त्या पक्षाबद्दल माझ्या मनात नेहमीच मान सन्मान राहिलाय कारण का अतिशय सुसंस्कृत पक्ष होता मी आजही माननीय अरुण जेटली सुषमाजी राजनाथ सिंगजी यांचा मान सन्मान आजही करते मी उपमी बोलते आम्ही संसदेत कुणाकडून शिकलो भाषण कसं करायचं खंडक कसा ठेवायचा भारतीय जनता जसे काँग्रेसकडून आम्ही आम्ही खूप चांगल्या गोष्टी शिकलो तसं भारतीय जनते पक्षाच्याही लिडरशिप आम्ही अनेक चांगल्या गोष्टी अतिशय सुसंस्कृत पक्ष मी स्वतः पाहिलंय त्यांना पार्लमेंटमध्ये विरोधी पक्षात काय अप्रतिम भाषणं करायची आणि सुसंस्कृतपणे सुषमाजी आमच्यासाठी ते हिरो होते आमच्या आता तशी परिस्थिती नाही नाही दुर्दैव आहे आम्हाला वाईट वाटतं की अरे चाललंय कुठे सगळं आणि सगळेच पक्ष आम्ही जबाबदारी घेतो आमच्याकडूनही चुका झाल्या असतील पण आमच्याकडून चुका झाल्या म्हणून लोकांनी आम्हाला विरोधात बसवलं ना मग आमच्यातलेच सगळे लोक तिथे जाऊन बसणार असतील तर फक्त आधी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस नाव होतं आता त्याला बीजेपीचं नाव बदललंय माल तर वही आहे ना पॅकेजिंगच बदल का अंदर का माल तो वही आहे ओके